नांदेडच्या नायगाव तालुक्यातील नरसी चौरस्ता येथे स्थापित असणाऱ्या मोरे हॉस्पिटलमध्ये एका त्रस्त रुग्णावर पहिल्यांदाच एंडोस्कोपीद्वारे योग्य निदान करण्यात आले आहे. मांजरम या गावातील सव्वीस वर्षीय तरुण मशनाजी मंडलापुरे हा मागील एक वर्षापासून पोटाच्या विकाराने त्रस्त होता. त्यास आज शनिवारी नरसी येथील मोरे हॉस्पिटलमध्ये संतोष मोरे डॉक्टर यांनी निदान केले. निदान करीत असताना नांदेडचे राजेंद्र कागणे यांची मदत घेऊन सदरील रुग्णाची दुर्बीणद्वारे सूक्ष्म तपासणी केली. त्यात रुग्णाच्या आमाशयावर सूज आणि जखमा झाल्याचे निदान झाले. त्यामुळे डॉक्टर संतोष मोरे यांनी त्या रुग्णावर अत्यल्प खर्चात यशस्वी उपचार केला आणि या उपचारासाठी नांदेड किंवा हैदराबादला जाऊन उपचार घेण्याची गरज टळली असल्यामुळे रुग्णाच्या नातेवाईकांनी समाधान व्यक्त केले. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.
आहोत मोरे हॉस्पिटल नरसी येथे. तरी डॉक्टर संतोष मोरे सर आमचे मित्र आहेत. सरांनी रिक्वेस्ट केली की जी एंडोस्कोपी सुविधा नांदेड आणि हैदराबादसारख्या ठिकाणीच अवेलेबल होते आणि गावखेड्यातल्या गोरगरीब लोकांसाठी ते पॉसिबल नाही आहे, तर ते अवेलेबल करण्यासाठी सरांनी रिक्वेस्ट केली. त्यामुळं आज आपण एका रुग्णाची, मांजरम येथील रुग्णाची एंडोस्कोपी केली आणि एंडोस्कोपी करून त्याचं पूर्ण पोटामध्ये काय त्रास होता तो चेक केला आणि त्यावर उपचार चालू केलेले आहेत आणि पोस्ट एंडोस्कोपी पेशंट खूप चांगला आहे, प्रति प्रतिसाद देत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर संतोष मोरे, मोरे हॉस्पिटल नरसी. अ, सर्वप्रथम नरसीमध्ये आपल्या ग्रामीण भागामध्ये जी एंडोस्कोपी या ठिकाणी झालेली आहे, त्या आपल्या एंडोस्कोपीसाठी डॉक्टर कागणे सरांनी इथे आपल्याला येऊन अ, रुग्णाची एंडोस्कोपी केलेली आहे. आमचा एकच उद्देश आहे की अ, जे ग्रामीण भागातील रुग्ण आहेत त्यांना कमी दरामध्ये जे नांदेडसारख्या ठिकाणी आहे, हैदराबादच्या सारख्या ठिकाणी आहे, ती अ, औषधी उपचार आणि काही डायग्नोसिससाठी लागणाऱ्या तपासणी आहेत ती आपल्या नरसी शहरामध्ये झाली पाहिजे आणि रुग्णाला सुविधा, सर्व सुविधा ग्रामीण भागामध्ये भेटल्या पाहिजे.